नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बारा वाजता न्यू चित्रा टॉकीज वाई येथे बघितला sitare jaminpar. सिनेमा अतिशय चांगला आहे. सिनेमाला एक मेसेज आहे आहे आणि शिवाय एक सामाजिक संदेश सुद्धा आहे की जे व्यक्ती, ज्या मुलं म्हणा किंवा जी व्यक्ती बौद्धिक क्षमता ज्यांची थोडीशी कमी, अशी लोक जरी थोडी बौद्धिक क्षमता कमी असली तरी त्यांच्यात अनेक गुण आहेत आणि काही गोष्टी ते चांगल्या माणसाला सुद्धा शिकवू शकतील एवढी त्यांची बुद्धिमत्ता आहे, असा संदेश त्यात दिलेला आहे. इंटरवल पर्यंत थोडासा स्लो आहे पिक्चर, पण इंटरवल नंतर अगदी फास्ट घेतलेला आहे. पण स्लो फास्टपेक्षा ह्यात महत्त्वाचं म्हणजे एक संदेश दिलेला आहे, तो संदेश महत्त्वाचा आहे. ही अशी जे व्यक्ती आहेत त्यांच्याकडनं कामं करून घेतलेली आहेत, म्हणजे अभिनय केले करून घेतलेले आहेत. ते काही अभिनेते असे नाहीत, पण त्यांच्याकडनं चांगला अभिनय करून घेतलेला आहे, तेही बघण्यासारखं आहे. यात कॉमेडी सुद्धा आहे, पण ती अशी प्रसंगानुसार येणारी आहे, उगाच त्या हाऊसफुल फाईव्ह सारखी बीभत्स कॉमेडी नाही. कलाकारही सगळे चांगली म्हणजे चांगली कामं केलेली आहेत. आज काही गर्दी नव्हती तशी, पण हा सिनेमा मला वाटतं माउथ पब्लिसिटीवर चालेल. हाऊसफुल सिनेमाबद्दल थोडंसं सांगायचंय. तो सिनेमा चाललाय असं पत्रकार वगैरे लोक म्हणतात, पण तसं नाहीये. पण आत्ता दोन आठवडे झाले त्याला आणि त्याने एकशे एकोणसाठ ते साठ एकशे साठ कोटीपर्यंतचा धंदा केलाय. असं म्हणलं आपल्याला वाटतं हा चालला, पण त्याचं बजेट आहे दोनशे चाळीस आणि दोनशे चाळीस बजेट हे आता हा आठवडा थोडेफार आणि पुढच्या आठवड्यात थोडंसं चालेल, पण दोनशे चाळीस बजेट कव्हर करू शकत नाही ते. आणि हा सिनेमा सर्वांनी म्हणजे सहकुटुंब सहपरिवार बघण्यासारखा आहे, हाऊसफुल फाईव्ह सारखं नाही. हा सिनेमा तर मी म्हणतो अगदी घरातली लहान मोठी काय असतील बाया बापड्या सगळ्यांनी बघण्यासारखा हा सिनेमा आहे. aamir khanचं काम अतिशय चांगलं आहे. तो तर ही भूमिका अगदी जगलाच म्हणायला हरकत नाही. त्याच्या बायकोच्या भूमिकेत jeneliya बऱ्याच दिवसातनं दिसली, तिचं काम काम चांगलं आहे. तिचे एक्सप्रेशन इतके भारी असतात की ते बघत राहावंसं वाटतं. तिचे डोळे, हसणं आणि असे हावभाव जे अगदी बघण्यासारखे असतात. त्यानंतर ॲबनॉर्मल असे दिसणारे जे कला आहेत ते खरेच कलाकार घेतलेले आहेत. सिमरन मंगेशकर गोलू खानच्या भूमिकेत, गोपीकृष्ण गुड्डूच्या रिषा ऋषी शहानी शर्माजी च्या भूमिकेत. त्यांनी अतिशय चांगली कामं केलीत आणि इथे त्यांचे फोटो उपलब्ध नाहीत, पण त्यांनी इतकी चांगली कामं केलीत की चांगल्या चांगल्या अभिनेत्यांकडनं काम करून घेणं अवघड असतं, पण ह्यांच्याकडनं काम करून घेणं किती अवघड असेल कल्पनाच न केलेली बरी. तरी त्यांनी इतकी कामं चांगली केलीत. त्याच्यानंतर ही डॉली आहू आहालुवालिया हिचं aamir khan च्या आईची आईची भूमिका अतिशय चांगली केली. आणि हा एक नेहमीचा कलाकार बऱ्याच पिक्चरमध्ये असतो बघा, ब्रिजेंद्र काळा काला, यानं पण चांगलं काम केलंय. तो aamir khan च्या आईचा बॉयफ्रेंड असतो. पण ते सुद्धा प्रसंग अगदी मजा येईल असा आहे. त्याला जेव्हा aamir khanला कळतं की हा आपल्या आई बरोबर एका खोलीत उतरलाय कसा काय, ते तो प्रसंग बघण्यासारखा आहे. सिनेमा खरंच बघण्यासारखा आहे. तुम्ही म्हणता चांगले सिनेमा चालत नाहीत, चांगले चांगले सिनेमा येत नाही असं तुम्ही म्हणता. मग चांगले सिनेमा यायचे असतील तर ते चालले पाहिजेत. मग चालवायचं काम तुमचं आहे. चालले तर अजून चांगले असे सिनेमा येतील, नाही तर मग हाऊसफुल फाईव्ह सारखे येतील सिनेमा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका.